दुपारी तीनच्या सुमारास प्रोफेसर सर्कसवाले आले व मला कॅप्टन साहेब असे हाक मारून त्यांनी नमस्कार केला कोण प्रोफेसर साहेब उन्हाच्या वेळी कोसभर मुजल का मारली आपल्याला भेटायला कॅप्टन साहेब कालच आपण सांगितलं की परोपकार आणि समाजसेवा हे आपल्या बाल बालच मुंचं कर्तव्य आहे आणखी आजच त्याची प्रचिती पाहण्याची वेळ आली आहे कॅप्टन साहेब फार छान आम्ही परोपकाराचे संधी पाहतच होतो प्रोफेसर साहेब पण काय करावं कुठं आग लागत नाही पूर येत नाही इन्फ्लुएन्झासारखी साथ येत नाही कुच नाही आमची ही, ना ही। सफर फुकट जाते असं मला वाटत होतं सांगा काय काम आहे ते प्रोफेसर काम असं आहे कॅप्टन साहेब खा करून प्रोफेसरांनी सुरुवात केली आज आमच्या सरकशीत वाहग अस्वल आणखी गाय यांचं सहभोजन आहे असा कार्यक्रम लावून तिकटं खपवली आणखी आता अशी पंचायत आली ते आपल्याला कशी सांगू कॅप्टन सांगा सांगा संकोच नका करू मी वाघ नी अस्वलाचा बंदोबस्त ठेवीन वाटलं तर प्रेक्षकात बंदोबस्त ठेवतो बंदोबस्ताचं काही नाही हो पण काय सांगू वाघ आणि अस्वल यांची मारामारी होऊन दोघेही दुखनाईत पडले आहेत म्हणजे काय चकेत होऊन मी म्हणालो अहो दोन डोंबारीच वाघाचं आणि अस्वालाचं काम करतात आम्हाला कुठं खरा वाघ ठेवायची ऐपत आहे त्यांना रोजचा खोराक घालताना आमचं अर्ध उत्पन्न खर्च होईल पण ते गाय तर खरी आहे का, का एखादा बहुरूपी गायचं काम करायला ठेवलं आहे गाय खरी आहे हो सरकशीत काम करून बिचारी शेरभर दूध देते आणखी दिवसभर लोकाच्या शेतात हिंडून आपलं पोट भरते गोमात असते पण आता या बनावात मी काय करू या डोंबाऱ्यांना बांधणी करून फर्स्ट एडचं सामान आहे आमच्याजवळ ते दोघेही अंथरुणाला खळून आहेत फर्स्ट एडचं त्यांना काही व्हायचं नाही आपल्याला आता अशी विनंती आहे की आपल्या दोन सैनिकांना वाघ अस्वलाची सोंग घेऊन गरिबाला मदत करायला सांगा आणि वेळ निभावून नेहा कॅप्टन साहेब गावातल्या लोकाला मी चार पैसे देऊन बोलवलं असतं पण त्यांच्या तोंडात काही राहायचं नाही अन माझी फजिती होईल सर्व बालविरास समोर उभे करून त्यांना प्रोफेसरांची परिस्थिती मी निवेदन केली अब्दुल्ल्याला अस्वलाचे काम शोभण्यासारखे असल्याने ते त्याला देण्याची नक्की ठरले वाघाच्या कामासाठी चार उमेदवार होते पण मला याची फार हौस असल्याने ते मी आपल्याकडं लगे लगे आप ठेवले लगेच आम्ही नसरापूरला गेलो अब्दुल्ला व मला सायंकाळी पाच वाजता शिकारखान्यात नेली बाकीच्यांची सोय सर्कस कंपनीच्या बिराडात केली होती आम्ही दोघांनी वेष परिधान केले व शेजाऱ्या शेजाऱ्याच्या पिंजऱ्यात प्रवेश केला मी आजपर्यंत अनेक प्रकारचे वेश धारण केले होते शाळेत असताना संमेलनाच्या नाटकात दासीसुद्धा झालो होतो परंतु पशुवेध घालण्याचा हाच पहिलाच प्रसंग यामुळे फार गंमत वाटली परंतु अंगाला खाजबी सुटली खाजवण्याची सोय बिलकुल नव्हती सरकशीच्या वेळेखेरीज इतर वेळी सरकशीचा शिकारखाना पाहण्याचा दरवेळी अर्धा अना दर देऊन पुष्कळ लोक जनावरे पाहण्यास येत सर्वात जास्त प्रेक्षक माझ्या पेंज्या पुढे जमत त्यामुळे मला बराच त्रास होत होता हा वाघ तर लयमरकुडा दिसतोय र अर ह्यो तर बिबट्या हाय वाघ कसला अशा प्रकारची निंदाव्यंजक वाक्य ऐकताच राग येऊन मी डरकाळी फोडी ते ऐकून माझ्या निंदकाची तोंडे बंद होण्याऐवजी ते म्हणत हात तुझं खायला मिळत नाही का पंधरा दिवसात डोकरीन कोंबडीन देखील भ्यायची नाही मग खट्ट होऊन मी कोपऱ्यात बसे एकावेळी एक, एक बाई आपल्या मुलाला घेऊन शिकारखाना पाहायला आली होती मला पाहून ते मूल भ्याले त्याची गंमत करण्यासाठी मी डुरकावानी फोडली तो त्या बाईने एक खडा घेऊन मला मारला मुलाकडूनही खडे मारवले वाघास बोलता येत नाही हे ध्यानात न राहून मी म्हटले हं पाया सापड्यामध्ये वाघ सापडे बायका मुले मारती खडे माझे वाक्य पुरे होण्यापूर्वीच त्या मनुष्यवाणीने बाई भयभीत होऊन भूतभूत करत जमिनीवर पडली लोक जमले परंतु माझ्या सदैवाने तिची दातखळी बसल्याने माझे बिंग फुटले नाही अब्दुल्ला आसवालाचे काम सुरे करत होता दोन पायावर नाचणे माणसाच वाकुल्या दाखवणे सलाम करणे त्यांनी मारलेले खडे उलट मारणे ह्याच्या योगाने तो फार लोकप्रिय झाला आसवालाच्या पेंज्यापुढे सगळे गर्दी जमली वनराज वाघास कोणी विचारे ना एक प्रकारे हे बरे झाले मला वाघासारखे बसता किंवा चालता येत नव्हती डुरकून डुरकून घसा फुटण्याच्या बेतात आला होता त्यामुळे मला गर्दी सहन होईना वसंत वासाने मार्ग काढत माझ्या पिंजरा शोधून बाहेरच येऊन बसला होता राघूई एकदा येऊन आप्पा तुम्हाला चहा हवा आहे का हो असे विचारू लागला प्रेक्षकांना हे भानगड सबजे ना प्रोफेसर जवळ येऊन उभे होते ते म्हणाले हा मुलगा फसला वेडा रे वेडा याच्या मामाचा आडनाव वाघ आहे म्हणून याला वाटलं वाघच आपला मामा जावाळ तंब जा रात्री दहाला सर्कस सुरू झाली बाराला माझे काम सुरू झाले मी माणसासारखा दोन पायावर चाललो गाड्यातून उड्या मारल्या हुकूमधुले त्या हुकूम मी कवायती करून दाखवली वाघाजी इतक्या बुद्धीचे काम इतर कोणत्याही सरकशीत झाले नसेल शेवटी कळस काम दाखवायचे राहिले नोकरांनी तीन घडवंच ठेवून मध्ये एक वाटोळ मेज ठेवून दिली मग मला एका घडवंचीवर बसवण्यात आलं मी गुरखावर नापसंती दर्शवली परंतु प्रोफेसरांनी चापकाचे फटके मारल्याने गप्प राहिलो मग अस्वालाचा वेष घातलेला अब्दुल्ला आला तो मला पाहून भ्याला व कुरकुर करू -कुर लागला अस्वल कसे ओरडते ते अद्याप त्याला माहीत नव्हते पण प्रेक्षकांनाही ते माहीत नसल्यामुळे वेळ निभावली अस्वलाच्या अंगावर केस दाट असल्याने चापकाचे फटकारे त्याला लागले नाहीत पिस्तुलाचे दोन बार काढताच सर्व प्राणी उभे राहिले व माझ्यासमोरच्या गडवंचीवर बसले आम्ही दोघांनी पंजांनी एकमेकांस बोचकारले व जरा भांडण केले मग गाय आली व तिसऱ्या गडवंचीवर उभी राहिली मी काही खात नसल्याने कलिंगड व भाजलेले वांगे यांची योजना केली होती गायीला गवत आणि आंबून ठेवले हो होते भोजनास प्रारंभ होताच प्रेक्षकातून टाळ्यांचा मोठा गजर झाला परंतु वाघ व अस्वल नेहमीचे नाहीत असा गायला सुगावा लागला बराच वेळ ती आमच्याकडे आळेपाळीने बघून संशय दर्शवत होती थोड्या वेळाने खात्री होताच त्याने माझ्यावर शिंगेवर रोखली मी गुरगुरलो व पंजे काढले परंतु ती मुळीच घाबरली नाही अस्वलाने त्याला पंजा मारला त्या सरशीचा उतळून ती त्याच्या मागे लागली अब्दुल या चपळ असल्याने तंबूच्या मदोबत खांबावर चढला प्रेक्षकांस हा कार्यक्रमाचा भाग वाटून त्यांनी टाळ्या दिल्या अस्वल हातचे निसटताच गायींनी पुन्हा वाघावर हल्ला केला मी आपले व्याघ्रत्व विसरून दोन पायावर धावून व अहो प्रोफेसर धावा धावा असे ओरडून गायला चुकू लागलो अरे लुच्च्या तरी आम्हाला संशय येतच होता की या वाघाच्या शेपटीत जीव कसा नाही ही सर्कस का बवरुप्यांचा खेळ अरे हा वाघाचं कातडं पांघरणारा घाडव कशाला आला घ्या याचं कातड खाऊन अशा आरोळ्या ऐकू आल्या सगळे प्रेक्षक उठले त्यांनी मला प्रोफेसरांना व सर्कसवाल्यांना गराडा दिला दहा पाच जणांनी माझा पोशाख हिसकावून घेतला आणि माझ्या शरीराचे जोराने मर्दन चालवले